सारथीचं कामकाज करताना मराठा व कुणबी समाजातले जे ज्यांना नोकरी आणि शिक्षणाची गरज आहे अशा लोक जास्तीत जास्त लोकांना कसा फायदा मिळेल ह्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत. मुख्यतः जे शाळे ज्या स्कीम्स आम्ही सुरू केल्या आहेत त्या फक्त स्पर्धा परीक्षेवर आणि पी एच डी करण्यासाठी नाही, पण त्याशिवाय इतर स समाजातले जे इतर विद्या विद्यार्थी आणि मंडळी आहेत त्यांना जास्ती चांगल्या रीतीने सारथीच्या योजनेचा फायदा कसा मिळ मिळेल ह्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत. त्यामुळे आम्ही दोन तीन योजना ज्या सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ बऱ्याच मंडळींना मिळालेला आहे. एक तर आम्ही नववी ते बारावी मध्ये जे विद्यार्थी आहेत आणि जे केंद्र सरकार ऑल इंडिया लेवलवरती नॅशनल मीन्स कम मेरिट्स परीक्षा आहे त्यात मंडळींना ज्यांना ऑल इंडिया स्कॉलरशिप मिळत नाही पण जे परीक्षा पास झालेले आहेत त्यांना आम्ही काही स्कॉलरशिप्स देतो. ह्या स्कॉलरशिपने जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांना फायदा मिळतो. ह्याशिवाय आम्ही स्किल डेव्हलपमेंटचा प्रोग्राम मोठा सुरू प्रमाणात सुरू केला आहे आणि मुख्यतः M K C L Maharashtra Knowledge Centre Limited ह्यांच्याबरोबर हा कार्यक्रम केलेला आहे. आणि हे जे स्किल डेव्हलपमेंटमध्ये प्रशिक्षण मिळत आहे ते प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये ट्रेनिंग देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ह्याच्यात जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी हजार विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला आहे. ह्याशिवाय सारथीमार्फत केंद्र राज्य सरकारच्या मदतीने आम्ही आठ ठिकाणी हो हॉस्टेल बांधण्याचं कामकाज चालू आहे. ह्या आठ ठिकाणी राज्य सरकारने आम्हाला जमिनी दिलेल्या आहेत आणि हॉस्टेल्स बांधण्यासाठी आम्हाला बजेटरी प्रोव्हिजनसुद्धा दिलेलं आहे. हे हॉस्टेल पाचशे मुलांसाठी आणि पाचशे मु मुलींसाठी करण्यात येईल. त्यामुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आणि ट्रेनिंगसाठी इथे राहण्यासाठी मदत होईल. अशा दृष्टीने सैन्यात, पोलीस फोर्सेसमध्ये, शेतीच्या कामामध्ये अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये समाजातल्या जास्तीत जास्त लोकांना कसा फायदा मिळेल या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.